विजय चव्हाण, प्रादेशिक परिवहन अधिकारी, Nagpur ग्रामीण. दरवर्षी आपल्याकडे असं होतं की कार्यालयात यावं लागायचं, त्यांना वीज शुल्क भरावं लागायचं, त्यांना आल्यानंतर कळायचं की कुठला नंबर घ्यायचा आहे, चॉईस इथे फिल करावा लागायचा, एक अप्लिकेशन राहायचं साधारण. आणि त्या अप्लिकेशन नंतर आम्ही कार्यालयीन अभिलेखावर तो नंबर उपलब्ध आहे किंवा नाही हे आमचा क्लर्क पाहायचा कन्सर्न. त्याच्यानंतर त्याला आम्ही फीज लिहून द्यायचो, त्याच्यानंतर तो जायचा फीज काउंटरला, रांगेमध्ये उभं राहणं आणि फीज भरणं. त्याच्यानंतर ती रिसिप्ट जनरेट झाल्यानंतर ती रिसिप्ट पुन्हा आणून त्या आपल्या पर्टिक्युलर जे वाहन त्यांना घ्यायचं आहे त्या वाहनांना ते लावायचे आणि त्यानंतर त्याला तो नंबर मिळायचा. यामध्ये बराच वेळ लागायचा, बराच त्रास पण व्हायचा. यामध्ये शासनाने साधारण आता 25 मागची जो 25/11 आहे, 25 नोव्हेंबरपासून एक आकर्षक नंबर आता घर बसल्या मिळवा अशी आपण एक हे दिलेली आहे. ऑनलाईन काही सुधारणा केल्या आहेत आपल्या सिस्टममध्ये. यामध्ये वाहन चालक ज्याला कोणाला काही नंबर जर पाहिजे असेल इंडिव्हिज्युअल वाहनधारकाला, तर त्यांनी आपल्या पोर्टलला, आमच्या फॅन्सी नंबर म्हणून एक पोर्टल आहे आमचं महाराष्ट्र केंद्र शासनाचं, तर ह्या fancynumber.parivahan.gov.in या पोर्टलला भेट द्यायची. तिथे रजिस्टर करायचं आहे आपलं नाव, नंबर, एक मेल ID आणि यावर आपल्याला एक OTP येईल. OTP आल्यानंतर आपण त्या पुन्हा साईटला जाऊन आपल्या जे आपल्याला युजर ID मिळालेला आहे आणि पासवर्ड आपल्याला जो आलेला आहे त्यानुसार रजिस्टर व्हायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण चॉईस नंबर दिसतील जे जे अवेलेबल आहे कार्यालयामध्ये त्या व्हेकलसाठी पर्टिक्युलर सिरीज निहाय आपल्याला सगळे निघतील. आपण त्याप्रमाणे आपल्याला टू व्हीलर घ्यायची आहे की फोर व्हीलर घ्यायची आहे याप्रमाणे त्या त्या चॉईस नंबर घ्यायचे आहेत आपल्याला. टू व्हीलरमधनं आपण घेऊ शकता, फोर व्हीलरमधनं पण घेऊ शकता. आणि ते घेतल्यानंतर <clears throat> आपल्याला वीज शुल्क दिसणार तिथे की या नंबरला किती शुल्क लागू आहे आणि ते आपण शुल्क भरणा करायचा ऑनलाईन. भरणा केल्यानंतर एक रिसिप्ट जनरेट होणार आणि ती रिसिप्ट जनरेट झाल्यानंतर आपण संबंधित ती डीलरला आपण रिसिप्ट नेऊन द्यायची आणि त्याप्रमाणे आपल्याला तो नंबर मिळून जाईल. अशी एकदम सोपी योजना आपण लोकांसाठी, लोकाभिमुख योजना आपण चालू केलेली आहे.